माझे नाव रवी अशोक साळवे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वागलगाव. मी एक गीत म्हणून दाखवणार आहे. गीताचे नाव आहे मोळी वाहून डोक्यावरती. मोळी वाहून डोक्यावरती माय माझी विकायची, कष्टाची ही भाकर करुनी रात्री शाळा शिकायची. गरिबीचं दुःख वेगळं, कष्टाचा हा संसार, रोज रोज चिंता जाळी हातावरची भाकर, डोळ्यामध्ये लपून पाणी आमच्या पुढं हसायची. कष्टाची ही भाकर करुनी रात्री शाळा शिकायची. मोळी वाहून डोक्यावरती माय माझी विकायची, कष्टाची ही भाकर करुनी रात्री शाळा शिकायची. मीच तिला शिकविणारा, शाळा आली घराघरा, आईला शिकविताना आनंदाचा झरा झरा, शिकविताना माझ्याकड कौतुकानी बघायची. कष्टाची भाकर करुनी रात्री शाळा शिकायची. मोळी वाहून डोक्यावरती माय माझी विकायची, कष्टाची भाकर करुनी रात्री शाळा शिकायची. पाझर तलाव मजुरीसाठी कधीही ती जायाची, हातावरच्या फोडाला ती हळद चोळून लावायची, ठणका असे मनामध्ये दिसू नाही द्यायची. मोळी कष्टाची ही भाकर करुनी रात्री शाळा शिकायची. मोळी वाहून डोक्यावरती माय माझी विकायची, कष्टाची ही भाकर करुनी रात्री शाळा शिकायची. अभियानाचं वार आलं, जीवन तिचं पालटलं, शिकायचं ठरवलं तरी चाळीशीला उलटलं, नक्षत्राचं अक्षर काढून त्याच्याकडं बघायची. कष्टाची भाकर करुनी रात्री शाळा शिकायची. मोळी वाहून डोक्यावरती माय माझी विकायची, कष्टाची भाकर करुनी रात्री शाळा शिकायची.